नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. पैशासाठी नाती गोती सारे विसरून गेले. पैशासाठी नाती गोती सारे विसरून गेले. भाऊ भावाचे वैरी झाले, भांडण कोर्टात गेले. भाऊ भावाचे वैरी झाले, भांडण कोर्टात गेले. पैशासाठी बाप लेकाची, पैशासाठी बाप लेकाची होते मारामारी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. आई बापाला सोडून राहतो, आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. भजन कीर्तन ऐकत नाही लहान आणि थोर. भजन कीर्तन ऐकत नाही लहान आणि थोर. चित्र विचित्र पाहत बसती टीव्हीच्या समोर.
चित्र विचित्र पाहत बसती टीव्हीच्या समोर. मोबाईल पाहून बिघडून गेले, मोबाईल पाहून बिघडून गेले पोर आणि पोरी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे आता, पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे आता. गजाननाच्या चरणी नमवितो माथा, गजाननाच्या चरणी नमवितो माथा. दृष्टांचा संहार करुनी, दृष्टांचा संहार करुनी भक्ताला तारी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. हो बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी.